मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील स्टेशन विभागात राहणारे राजेश उर्फ राजू बुंदले यांच्या तीन बकऱ्या, जितेंद्र गोंडाले यांचा एक बोकड्या तर सलाउद्दीन उर्फ सल्लूभाई टांगेवाले यांची एक बकरी असे एकूण पाच बकऱ्या 11 वाजतापासून न दिसल्याने सदर व्यक्तींनी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला चोरीची फिर्याद दिली. शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आशिष शिंदे यांना सूत्रांकडून मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे स्टेशन परिसरातील मारुती मंदिराजवळ मारुती स्ट्रीम MP 04 HA 1214 क्रमांकाच्या गाडीमधून बकऱ्या निर्दयपणे डिक्कीत टाकून चोरून नेत आहे, अशी माहिती प्राप्त झाली असता शहर पोलिसांनी ताबडतोब तपास सूत्र हलवले. ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे व DB स्कॉटचे मुन्ना पांडे, सचिन दुबे तसेच माना पोलीस स्टेशनचे उमेश हरमकर, पंकज वाघमारे या सर्वांनी भोपालमधून मूर्तिजापूर येथे बकऱ्या चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या आरोपींचा अमरावती जिल्ह्यातील नांदगावपेठपर्यंत पाठलाग करून अवघ्या काही तासातच तीन आरोपींना अटक करून पाच बकऱ्या ताब्यात घेतल्या आहेत. यामध्ये आरोपी मोहम्मद फैजाद मोहम्मद अमीन, वय 35 वर्ष, राहणार जमालपुरा भोपाल, वसीम अली अख्तर अली, मंडीदीप रायसेन भोपाल, वय 32 वर्ष, वाजिद अली पप्पू खान, वय 40 वर्ष, राहणार हुजूर, जिल्हा भोपाल या तिघांना अटक केली. एक आरोपी फरार झाला. अधिक तपास शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.